नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण कापूस पिकामध्ये तूर या पिकाची लागवड केलेली आहे आणि यासाठी आपण या ठिकाणी तणनाशकाचा, उगवणपूर्व तणनाशकाचा वापर करणार आहोत. आपण या ठिकाणी स्ट्रॉंग आर्मचा वापर करणार आहोत. स्ट्रॉंग आर्म हे मुख्यतः सोयाबीन पिकासाठी उगवणपूर्व तणनाशक म्हणून वापरलं जातं, परंतु सोयाबीनमधील सर्व तणनाशक या ठिकाणी बहुतेक तणनाशक जे आहेत ते तुरीमध्ये सुद्धा या ठिकाणी फवारणीसाठी चालतात, परंतु त्या ठिकाणी त्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमी करायचं आहे. या ठिकाणी आपण हे 12.5 ग्रॅम एकरासाठी वापरत असू तर आपल्याला ते 1.5 ते 2 एकरसाठी त्या ठिकाणी 1.75 एकरसाठी वापरायचं आहे. यामध्ये आपण 11 पंप करणार आहोत. या 12 ग्रॅम 12.5 ग्रॅमच्या पुडीमध्ये आपण ते फक्त तुरीच्या तासांनी आपण उगवणपूर्व हाणणार आहोत. आपण कालच या ठिकाणी लागवड केलेली आहे आणि अतिशय काळजीपूर्वक आपण याचा वापर करणं आवश्यक आहे, कारण की प्रमाण जर चुकलं तर आपली तूर उगवणीला या ठिकाणी अडचण येत असते आणि त्या ठिकाणी परत कापूस लागवड देखील आपल्याला जमत नसते. त्यामुळे हे तणनाशक, कोणतंही तणनाशक हाणताना काळजी त्या ठिकाणी खूप घेणं महत्त्वाचं आहे आणि जर प्रमाण चुकलं तर आपल्याला फायद्याऐवजी मोठं नुकसान त्या ठिकाणी होत असतं. त्यामुळे आपल्या अनुभवानुसार आपण या ठिकाणी या तणनाशकाचा वापर करत आहोत. तुम्ही तुमच्या रिस्कवर या ठिकाणी याचा वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपला जो लागवडीचा व्हिडिओ आहे तो आपण जर बघितला नसेल तर तो देखील बघून घ्या. आणि या ठिकाणी आपण BDN 716 व या ठिकाणी BDN 711 या व्हरायट्या लागवड केलेल्या आहेत. विक्रमी उत्पादनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.